ज्या आर आर आबांनी राष्ट्रवादी वाढवली त्याच आबांचा सांगलीतील राष्ट्रवादीला विसर. राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आमदार सुमनताई पाटील यांचा फोटो वगळला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या जिल्ह्यात आमदार सुमनताई पाटील यांचा विसर का? आमदार मानसिंगराव नाईक यांचाही फोटो लावणे राष्ट्रवादीने का टाळले? राष्ट्रवादीत फुटीनंतर आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले. तासगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकून निषेध व्यक्त केला. ज्या आर आर आबांनी जिल्ह्यात आणि राज्यात राष्ट्रवादी वाढवली त्याच आबांच्या कुटुंबाला सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादीला विसर पडला आहे की काय, असा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जात आहे. याला कारणही तसंच आहे. काल मंगळवारी सांगलीतील पक्षाच्या कार्यालयात युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील सर्व युवक कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पण बैठकीच्या ठिकाणी लावलेल्या बॅनरवर आबांच्या सुविद्य पत्नी आमदार सुमनताई पाटील यांचा फोटो वगळल्याचे दिसून आले. व्यासपीठाच्या मागे मोठा बॅनर लावला होता. या बॅनरवर पक्षाध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, राहुल पवार आणि युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांचे फोटो लावले होते. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या जिल्ह्यातील आमदार असलेले मानसिंगराव नाईक आणि सुमनताई पाटील यांचा फोटो वगळण्यात आला. आमदारांचाच विसर सर्वपक्षीय कार्यकारिणीला कसा काय पडला असावा असा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बऱ्यापैकी पहिल्या फळीतील सर्वच मोठ्या नेत्यांनी अजित पवार यांच्यासोबत सत्तेच्या लाटेवर स्वार होण्याचा निर्णय घेतला. पण आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील आर आर आबांच्या विचारांशी बांधील राहत आम्ही शरद पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी आमदार रोहित पवार आणि रोहित पाटील यांनी जोमानं काम सुरू केलं होतं. साहेबांचा संदेश घेऊन राज्यभर सभा घेण्यास सुरुवात केली. आमदार रोहित पवारांच्या साथीने पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी पक्षीय नेतृत्वाची धुरा खांद्यावर घेत आबांच्या पठ्ठ्याने महाराष्ट्र पिंजून काढत राष्ट्रवादी पूर्णतः जीवित केली. युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आठशे किलोमीटरची पदयात्रा काढत आमदार रोहित पवार आणि रोहित पाटील यांनी सरकारला धारेवर धरले होते. राष्ट्रवादीच्या पक्षबांधणीसाठी अहोरात्र मेहनत घेत महाराष्ट्र पिंजून काढणाऱ्या रोहित पाटील यांच्या कुटुंबाला जिल्हा पक्षीय कार्यकारिणी का डावलत आहे असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विचारत आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.